प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ इथल्या विठ्ठल मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांना सहज सुलभ दर्शन मिळेल, तसंच सर्व प्रकारच्या मूलभूत सुविधा मिळतील यासाठी प्रशासनाचा प्रयत्न आहे. शासनाच्या प्रत्येक विभागानं सूक्ष्म नियोजन करावं आणि भाविकांनी नियमावलीचं पालन करावं असं आवाहन करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांनी केलं. नंदवाळ इथं झालेल्या बैठकीत ते बोलत होते.
प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या नंदवाळमध्ये आषाढी एकादशीला मोठी यात्रा भरते. सुमारे 1.5 ते 2 लाख भाविक नंदवाळमध्ये येतात. त्याच्या तयारीसाठी विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. आषाढी वारीसाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी प्रत्येक शासकीय विभागानं सूक्ष्म नियोजन करावं असं आवाहन करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांनी केलं. देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामस्थांनी समन्वय ठेवून नंदवाळची यात्रा यशस्वी करावी. सुरक्षेसह आरोग्य, पाणी, स्वच्छता, वीज पुरवठा यासाठी प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी सतर्क राहावं अशा सूचना धार्मिक यांनी दिल्या.
आणि सर्व वेगवेगळ्या विभागांना जे इथे आपल्याला 4-5 लाख भाविक येणार आहेत त्यांचं कशा प्रकारे नियोजन करावं, कशा प्रकारे आपली पिण्याची पाण्याची व्यवस्था राहील, ग्रामपंचायतीनं काय काय करावं, आरोग्य विभागानं काय करावं, व पार्किंगची व्यवस्था कशा प्रकारे राहील, या प्रकारे सर्व आपण डिटेलमध्ये सर्व आढावा घेतला, त्यांना निर्देश दिले आणि त्या प्रकारे सर्व व्यवस्था करण्याचे आपण नियोजन केलेले आहे. त्याचबरोबर जे स्थानिक इथले नागरिक आहेत त्यांच्याही काही समस्या होत्या, त्याच्याही आपण पुरेपूर त्यांचं ऐकून घेतलं आणि त्या कशा प्रकारे नियोजित करता येईल या प्रकारे आपण सर्व आढावा घेऊन नियोजन केलेलं आहे.
भाविकांनी दर्शनासाठी रांग, मंदिर परिसरात CCTV कॅमेरे, फिरती शौचालयं, पार्किंगची व्यवस्था याबाबत करवीरचे तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी सूचना दिल्या. वाशी ते नंदवाळ मार्ग सर्व वाहनांसाठी बंद ठेवून अतिमहत्त्वाच्या व्यक्तींना जयताळ मार्गे सोडण्यात येईल. यात्रा काळात 250 पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात असेल. ग्रामस्थांनी आणि भाविकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करवीरचे उपअधीक्षक अप्पासो पवार यांनी केलंय. हजारे पेट्रोल पंप आणि खत कारखाना इथं भाविकांच्या पार्किंगची व्यवस्था केली जाईल असं वाहतूक पोलीस निरीक्षक MS Patil यांनी सांगितलं. यावेळी करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक TJ Magdum, गटविकास अधिकारी Vijay Yadav, doctor BS Mhaske, Deepak Gaud, Pravin Mane, महावितरणचे योगेश साळोखे, सरपंच अमर कुंभार, उपसरपंच तानाजी कांबळे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.